Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. 4 एकरातील मका साहित्य जळून खाक. विजेच्या तारा एकमेकाला स्पर्श होऊन पडलेल्या ठिणगीमुळे सोंगणी करून ठेवलेला 4 एकरातील मका चारा व ठिबक सिंचन साहित्य जळून खाक झाल्याची घटना तालुक्यातील घोरकुंड शिवारात घडली. सोयगाव तालुक्यातील वरठाण येथील शेतकरी आशाबाई अशोक गायकवाड यांची गट नंबर 71मध्ये 5 एकर जमीन असून त्यामध्ये मका पिकाची लागवड करण्यात आली होती. सध्या मका सोंगणी करून ठेवला होता. शेतातून वीज वाहिनीचे तार गेलेले असून सकाळी तारांचा एकमेकाला स्पर्श झाल्याने ठिणगी पडली व मका पिकास आग लागून ती पसरत गेल्याने सर्व आग शेतात पसरली. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.